हिंदूंनो किमान दोन मुले जन्माला घालाच असं आवाहन केले गेलंय. हिंदू महा विश्व हिंदू परिषदेकडून हे आवाहन करण्यात आलंय. विश्व हिंदू परिषदेनं हिंदूंनो किमान दोन मुले जन्माला घालाच असं म्हटलेलं आहे. बांगलादेशातील राजकीय पार्श्वभूमीवर हे आवाहन करण्यात आलंय. तर विश्व हिंदू परिषदेकडून हिंदूंना हे आवाहन करण्यात आलंय. बांगलादेशमध्ये अराजकता माजलेली आहे, तिथे हिंदूंवर अन्याय सुद्धा केला जातोय आणि या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेनं हे आवाहन केलंय. हिंदूंनो किमान दोन मुले जन्माला घालाच असं विश्व हिंदू परिषदेनं म्हटलंय.
भारतामध्ये जर लोकतंत्र वाचवायचं आहे आणि ह्या प्रकारची अराजकता भारतामध्ये निर्माण नाही झाली पाहिजे असं आम्हाला वाटतंय, तर प्रत्येक हिंदूंनी कमीत कमी दोन अपत्य जन्माला घातले पाहिजे. हिंदूंची जनसंख्या इथे बहुसंख्यक राहील तरच इथे लोकतंत्र सुरक्षित राहील असं आमचं स्पष्ट मत आहे.